मालेगावात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाला मोठा धक्का बसलाय. या भागातील मोठे सामाजिक कार्यकर्ते म्हणून मानले जाणारे बंडूकाका बच्छाव यांनी उबाठाला जय महाराष्ट्र करत मालेगाव बाह्यमधून निवडणूक लढविणार असल्याचे जाहीर केलंय. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांचा निर्धाव मेळावा घेऊन ही घोषणा केली आहे. काल सायंकाळी हा मेळावा घेण्यात आला.
पद्धतीने निर्णय घेतला तो निर्णय मला मान्य राहील. मी निवडणुकीचा उमेदवार म्हणून तयार आहे, हे मात्र आज निर्धारित झालेलं आहे.
तर दुसरीकडे अद्वय हिरे तुरुंगात असताना बच्छाव यांनी काही दिवसापूर्वी दिल्लीला खासदार निलेश लंके यांच्यासोबत जाऊन संजय राऊत यांची भेट घेतली होती. मात्र मालेगाव बाह्यमधून उपनेते अद्वय हिरे यांना उमेदवारी मिळणार असल्याचे कळताच बंडूकाका बच्छाव यांनी बंडखोरी करत त्यांची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यांनी केलेल्या बंडखोरीमुळे आम्हाला काहीही फरक पडणार नाही. जनता उद्धव ठाकरे साहेब आणि शिवसेनेवर प्रेम करणारी असल्याचे मत शिवसेना उपनेते अद्वय हिरे यांनी व्यक्त केलंय.
समजत नाही आणि त्यांच्या उमेदवारीने काही विशेष आम्हाला फरक पडणार आहे असं मला काही फारसं वाटत नाही. जो उद्धव साहेबांवर प्रेम करणारा, शिवसेनेवर प्रेम करणारा मतदार आहे आणि जो हिरे परिवारावर प्रेम करणारा मतदार आहे, तो आमचा निश्चित मतदार आहे. त्यामुळे जे काही विभाजन व्हायचं आहे ते इतर ठिकाणी होऊ शकतं, पण आमच्या मतामध्ये काही त्याचं विभाजन होणार नाही आणि त्यामुळे त्यांच्या उमेदवारी मी काही खूप गांभीर्याने घेत नाही.
एकंदरच शिवसेना उबाठा गटात पडलेल्या या नाट्यमय घडामोडीनंतर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत याचा काय परिणाम पाहायला भेटतो हे येणारा काळच ठरवेल. मात्र सध्या तरी मालेगावमधील राजकीय वातावरण ढवळून निघालंय. यात आता विद्यमान पालकमंत्री यांच्याच बालेकिल्ल्यात अर्थात मतदारसंघात याचा नेमका फायदा कोणाला मिळणार हे येणारा काळच ठरवेल. Jan Jagar Marathi साठी अमीन शेख, मालेगाव.